आपण पाहत आहे M24 news.
सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाच्या शुभमुहूर्तावरती आम्ही श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन येत आहोत श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन नगरीमध्ये 2 BHK bungalow project Elegance Villa. त्याचाच शुभारंभ आणि उद्घाटन आनंद सोहळा रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विशालभाऊ विलासराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय श्री अमोल राजाराम सूर्यवंशी, संस्थापक, औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, माननीय श्री विशाल विलास सूर्यवंशी, चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी, तसेच अंकुलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन, माननीय श्री सुदीप दर्याप्पा गडदे, संचालक, बाजार समिती पलूस, तसेच व्हाईस चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आष्टाकर बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची अगत्याची विनंती. स्थळ: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीज समोर, रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. निमंत्रक श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, पलूस.
आजकाल गणेश उत्सवाला स्पर्धेचं रूप आलं आहे. आपल्या मंडळाची गणेशाची मूर्ती किती उंच, वेगळी यातही स्पर्धा सुरू असतात. पण सांगलीतल्या पलूस तालुक्यातील एका मंडळाने याला फाटा दिला आहे. पलूसमधील सावंतपूर वसाहतीतील संघर्ष गणेश मित्र मंडळाने स्वयंभू गणेशाची मूर्ती स्थापली आहे. ही मूर्ती खास यासाठी आहे की मंडळाचे कार्यकर्ते प्रत्येक जिल्ह्यातील एक प्राचीन वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती शोधून त्याप्रमाणे नवी मूर्ती बनवून घेतात. गणेशाची प्राचीन मूर्ती घडवण्याचे काम मूर्तिकार डॉक्टर जे. एम. सुतार घडवतात. ही प्रथा गेली 23 वर्षापासून सुरू आहे. यंदाच्या वर्षी असलेली स्वयंभू गणेशाची मूर्ती ही अंगापूर येथील आहे. केवळ मूर्तीच वेगळी नाही, तर संघर्ष गणेश मंडळातील सामाजिक उपक्रमही राबवले जातात. गणेश उत्सवाच्या झगमगाटात या मंडळाने घडवलेली ही मूर्ती नक्कीच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.